नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. वाल्मिक कराड प्रकरणात खासदार बजरंग सोनवणे यांनी एक मोठा दावा केलाय. पोलिसांसमोर सरेंडर होण्यासाठी वाल्मिक कराड ज्या गाडीतून पोहोचला ती गाडी अजितदादांच्या ताफ्यात होती. अजित पवार यांना अडचणीत आणण्यासाठी वाल्मिक कराडचा प्लॅन असल्याचा दावा आज राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी केला. तसेच अजित पवारवर माझे कोणतेही आरोप नाहीत असंही बजरंग सोनवणे यांनी म्हणाले. बजरंग सोनवणे म्हणाले की वाल्मिक कराड ज्या गाडीने सरेंडर होण्यासाठी आला तीच गाडी तिथे होती. मी विनाकारण कोणावर आरोप करत नाही, माझ्याकडे त्याचा प्रूफ आहे. ज्याच्या नावावर गाडी आहे तीच ती गाडी होती. अजित पवारांना अडकवण्यासाठी कराडाचा प्लॅन असावा. आरोपी तिथे लोकांवर पाळत ठेवण्यासाठी होता. त्याचा अजित पवारांना अडचणीत आणण्याचा प्लॅन होता. माझा अजित पवारांवर आरोप नाही, माझा आरोपीला सहकार करणाऱ्या माणसावर आरोप आहे. मी विनाकारण कोणावर आरोप करत नाही, प्रसिद्धीसाठी मी बोलत नाही, बजरंग सोनवणे म्हणाले. गाडीचा मालक असणारा व्यक्ती अजित पवार मस्साजोगला होते त्या दिवशीही तिथेच होता. मी जेव्हा मस्साजोगला गेलो त्यावेळी देखील तो तिथेच होता. हा व्यक्ती आमच्यावर पाळत ठेवण्यासाठी होता का? हा माणूस ज्यावेळी आरोपीला घेऊन आला, वाल्मिक कराडच्या ताफ्यात अजित पवारांची गाडी होती. यावर बोलताना बजरंग सोनवणे म्हणाले, ज्या माणसाच्या नावावर गाडी आहे तो माणूस तिथे होता, असंही बजरंग सोनवणे म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.